हा, केली केली.
हे बघ, गळ्यातलं घे माझ्या. माझ्या गळ्यातलं घे.
इथं बस.
माझ्या गळ्यातलं घे.
या.
माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं गळ्यातलं तोडलं माझ्या. आणि मला म्हणजे कानातलं घे. अजून कुठं काय आहे सांग. आणि कोण नाही. मला बाथरूम मध्ये नेले, अ, फास देते फास. ह्याने फास देते मला. माझं नरड दाबेती.
आले सगळं शांत व्हा, शांत व्हा.
माझ्या गळ्यातलं घे बाबा.
शांत व्हा, शांत व्हा आजी, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. पाणी घे.
शांत व्हा.
माझ्या गळ्यातलं.
शांत शांत हो, शांत हो.
हे बघ,
ए, तिथं बस खाली.
शांत हो.
हाय.
ए, पोलिसांना फोन कर आणि लवकर वरती या.
शांत हो. कोण राहते तुमच्यावर? कोण येते तुमच्या?
बर, कोणाला तरी सांग करायला. चोर आहे चोर.
माझ्या गळ्यातलं घे बाबा.
हा का?
हा,
काय काय ठेवले तिथं ते सगळं?
काय नाही सांग त्यांना.
माझ्या गळ्यातलं घे.
लेडीज, एकशे बारा नंबर आहे ना?
शंभर.
नाही नाही, शंभर बंद.
तू इथे राहते का ती?
कोण?
ही हा?
नाही नाही, बाहेर नाही दिसतंय कोणतरी. बाहेर नाही दिसतंय कोणतरी.
काय आलं?
हे बघ की तिकडे काय आलं, चोर आहे. हॅलो.
मी गळ्यातलं देते, पण मला माझी मजबुरी, प्लीज.
मला म्हणजे आरडलं.
कुठून आले? इथून आले का?
तुम्ही दार
नाही नाही, कुठून आले? इकडनं आले असेल.
दार कुठून उघडलं?
अरे बाळा, गाय गाय दारू वाढवल्या, हे बाहेर झाले म्हणून वराडले. अरे वराडले.
मी गळ्यातलं देते, पण मला काय देऊ नका.
आणि असं
ती आली, ती आली कुठून? ती आली
गळ्यातलं घे माझ्या.
हॅलो.
आ- आली कुठून ती? तू आली
दरवाजाने आली तर बाळा जाऊ नको, बस इथे.
इथं बस.
इथं बस, नाही जाऊन देणार तुला कोणी तिथं.
दादा, प्लीज.
भरपूर लोक जाऊन देणार नाही, बस इथं.
इथं बस.
खाली बस, खाली बस.
अरे, आली कुठून ती?
अगं, दरवाज्यातनं आले असेल.
अजून काय काय घेतलंय?
नाही, एवढं घेतलं मागत होती.
म्हाळुंग्यात आहे ना, राम मंदिरावरती अ, गाडी पडून चोर आहे. एका वयस्कर महिलेवरती हल्ला केला.
मला म्हणजे कुठं काय आहे सांग.
वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे एका लेडीजनी म्हाळुंगे राम मंदिराच्या इथं. पिनकोड एक्केचाळीस दहा पंचेचाळीस.
माझं नरडं माझ्या नरड पाहिजे ती.
कोण आहे ही पोर?
वृद्ध महिलेवरती
अगं मला
हा?
आणि वृद्ध
वाटलं कोणी मी तिला
हा ना किती
थांबा थांबा, पोलिसांना बोलव नका. काय कुणी नका काय कुणी नका काय
वृद्ध महिलेवरती हल्ला केला, सोनं वगैरे
नसते अरे तर जीव घेतला असता होय काय कुत्रे?
ए, थांबा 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 थांबा. काय नका करू, काय नका करू, काय नका करू.
तुला सारखी ती.
अहो, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका.
तिला मारते.
मारू नका, मारू नका.
बघून. तिला कुणी नाही का काय?
अहो, आई, मारू नका, मारू नका, मारू नका. पोलिसांना बोलवलं, मारू नका, मारू नका.
संडासामध्ये फोन टाकला माझा.
नाही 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 नाही.
व्यवस्थित आहेत आम्ही.
होय काय भवाने मारते काय तिला?
जवळजवळ साठच्या साठ सत्तर.
हा? मार.
ज्योतिषशास्त्राची आवड असणाऱ्या, ज्योतिषशास्त्रावरती प्रेम असणाऱ्या ज्योतिषप्रेमी व्यक्तींना आपल्या NAVYUG PRACTICAL ADHUNIK TRUE ASTROLOGY चॅनलवर मुलाखतीची सुवर्ण संधी उपलब्ध करून देत आहे. जर आपण मुलाखत देण्यास इच्छुक असाल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्याशी संपर्क साधून आपल्या मुलाखतीचं नियोजन करण्यात येईल. धन्यवाद.